येवला तालुक्यातील कातर इथं एक धक्कादायक घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. शेतात औषध फवारणी करण्यासाठी गेलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. अक्षरशः संपूर्ण केस. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. माधुरी दीपक सोनवणे, वयवर्ष सत्तावीस असं या महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार औषध फवारणी करताना माधुरी सोनवणे नावाच्या महिलेचं डोकं ब्लोअर मशीनमध्ये अडकलं. त्यामुळे तिच्या डोक्यावरील सर्व केस त्या मशीनमध्ये अडकले आणि मशीनमध्ये असलेल्या धारदार शस्त्रांमुळे डोक्यावर जखमा झाल्या. ही दुखापत इतकी भयंकर होती की माधुरीनं त्याच ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. माधुरीला तातडीनं कोणत्याही प्रकारचा उपचार न मिळाल्यानं तिचा मृत्यू झाला. माधुरी तिच्या पतीसह कारणी इथं राहत होती. फक्त एक एकर शेत जमीन असलेले सोनवणे कुटुंबीय अल्पभूधारक आहेत. ते त्यांच्या शेतात कांद्याच्या पिकांची लागवड करतात. बदलत्या हवामानामुळे कांद्यावर विविध रोगांचा फटका बसलाय. त्यामुळे ती तिच्या पतीसह ब्लोअर मशीनच्या साहाय्यानं कांदा पिकावर फवारणी करण्यासाठी शेतात गेली होती. त्यावेळी मशीनमध्ये पाणी टाकत असताना माधुरीचे केस अचानक त्या मशीनमध्ये अडकले. त्यानंतर तिचं डोकं मशीनमध्ये अडकलं आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही दुखापत इतकी गंभीर होती की माधुरीचा जागीच मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे.